तुटलेल्या नात्यांची पुन्हा भेट नमस्कार मित्रांनो आज आपण अशी एक स्टोरी बघणार आहोत जी आपल्या जगण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल बस निघणारच होती तेवढा ते ओळखीचा ते चेहरा असा समोर आला संपूर्ण बस भरली होती बसायला जागाच नव्हती आयुष्यपण असे आहे ना केव्हा केव्हा अशा गोष्टी घडवून आणत की आपल्याला त्या माहीतच नसतात संपूर्ण बस भरली होती म्हणून पाठीमागची सीट मोकळी होती म्हणून ती त्या जागेवर जाऊन बसते थोड्या वेळाने समोरून ओळखीची अशी एक व्यक्ती आली आणि येऊन शेजारी गप्पच बसली ती व्यक्ती दुसरी कोणी नव्हती तिचा लग्ना अगोदरचा प्रियकर होता पण त्याने तिला ओळखलंच नव्हतं कारण तिचं लग्न झाल्यामुळे ती साडीमध्ये होती तो खिशातून चष्मा काढतो आणि मोबाईल बघत असतो ती त्याच्याकडे बघतच असते अजूनसुद्धा तो तसाच होता पहिल्यासारखाच त्याला चष्मा लागला होता पण त्याचे केस एकसुद्धा पिकलेले नव्हते थोडीशी मोठी झाली आहे म्हणून त्याने मला ओळखले नसेल असे तिला वाटतं ते खूप उदास होते तिला वाईट वाटतं की ज्याच्यावर आपण एवढं मनापासून प्रेम केलं आत्तापर्यंत ज्याला विसरूही शकले नाही त्याच्या ज्याच्या आठवणीने आजही माझे डोळे भरून येतात पण त्याने मला ओळखलंच नाही मान्य आहे की त्याचंही लग्न झालं आहे आणि माझंही लग्न झालं आहे म्हणून कोणी असं लगेच कोणाला विसरून जातं का त्याला माझी आठवण येत नसेल का असे अनेक प्रश्न तिच्या मनात येतात बराच वेळ झाला तरी त्याचं लक्ष तिच्याकडे जातच नाही तिच्या डोळ्यासमोर जुन्या आठवणी ताज्या होतात दोघेजण एका कॉलेजच्या फंक्शनमध्ये अशा प्रकारे भेटले होते की दोघांची एकमेकांना धडक झाल्यामुळे खूप भांडण झाले होते दोघेजण एकमेकांचे पक्के दुश्मन होते जेव्हा जेव्हा कॉलेजमध्ये फंक्शन असायचे तेव्हा तर आणखी जास्तच भांडणं व्हायचं असेच बरेच दिवस जातात आणि ॲन्युअल फंक्शन जवळ येते दोघे पण डान्समध्ये भाग घेतात तिला त्याला काहीही करून डान्समध्ये हरवायचं असतं म्हणून जोराची प्रॅक्टिस तिची चालू असते तर दुसरीकडे त्याला तिचे सर्वांसमोर हसं करायचं असते म्हणून तो तिला डान्स करताना स्टेजवर पाय घसरून पाडण्याची तयारी करतो सरते शेवटी ॲन्युअल फंक्शनचा दिवस येतो फंक्शन चालू होते प्रत्येकजण आपली वेगवेगळी वेग अदाकरी सादर करतात तिचा डान्स सुरू होतो अतिशय सुंदर डान्स ती करत होती तो पाठीमागून हळूच येतो आणि तिच्या पायांमध्ये कॉईन टाकतो कॉइनवरून तिचा पाय घसरून ती स्टेजवर पडते सगळेजण तिला हसू लागतात तिला खूप वाईट वाटते आणि ती रडत रडत रागाने तिथून निघून जाते पण त्याला खूप मजा येते दोन तीन दिवस होतात पण ती कॉलेजला येतच नाही त्याच्या ते, ते लक्षात येतं की ती कॉलेजला येतच नाही म्हणून त्याला खूप वाईट वाटतं की आपल्यामुळे तिचं नुकसान होत आहे तो तिच्या घरचा पत्ता तिच्या मैत्रिणींना विचारून घरी जातो आणि तिला सॉरी बोलतो त्यानंतर दोघांच्या मध्ये खूप चांगली मैत्री होते दोघे मिळून कॉलेजमध्ये धमाल करायचे दोघांना सम समजतच नाही की केव्हा ते एकमेकांच्या प्रेमात पडले दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते एक दिवस कॉलेज सुटल्यावर दोघे पण भेटतात आणि आपले प्रेम व्यक्त करतात असेच बरेच दिवस जातात आणि एक दिवस त्याचा फोन येतो मला माफ कर माझं लग्न ठरले मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत असं बोलून तो फोन ठेवतो बस थांबते आणि ती आठवणींमधून बाहेर येते अजूनही त्याचं लक्ष मोबाईलमध्येच होतं त्याने तिला पाहिलेच नव्हते तिचा स्टॉप आल्यामुळे ती बसमधून उतरण्यासाठी त्याला थोडं बाजूला होता का मला जायचं आहे म्हणून बोलते ओळखीचा आवाज कानावर पडताच तो तिच्याकडे बघतो तर काय तो तिला लगेच ओळखतो तेवढ्यात ती बसमधून उतरते तो पण आपल्याला पुढे जायचे आहे हे विसरून तिच्या सोबतच उतरतो आणि तिला भेटतो तिला बघून त्याचे डोळे भरून येतात विचारतो कशी आहेस ती बोलते कुठे होतास इतकी वर्ष तुला एकदाही माझी आठवण नाही आली का खेळलास माझ्या भावनांची तुला काहीच कसं वाटलं नाही माझ्या भावनांशी खेळताना असं नातं तोडून कधी तुटतं का तुला जर दुसरी मुलगी आवडत होती तर तू माझ्याशी प्रेमाचं का नाटक केलंस तो बोलतो माझा नाईलाज होता म्हणून मी दुसऱ्या मुलीशी लग्न केलं पण खरं प्रेम मी तर तुझ्यावरच केलं आणि अजूनही तुझ्यावरच करतो ती बोलते नाईलाज म्हणजे काय झालं होतं तो बोलतो माझा नाईलाज होता माझ्या वडिलांनी त्यांच्या मित्राला वचन दिले होते की त्यांच्या मुलीसोबतच माझं लग्न होईल आणि माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती की मी तिच्याशी लग्न करावं म्हणून त्यांनी माझ्याकडून वचन घेतले होते त्यासाठी म्हणून मी तिच्याशी लग्न केलं तुझं कोणाशी लग्न झालं आहे तू सुखी आहेस ना ती बोलते तुझ्या फोन नंतर तू कधी परत भेटलाच नाहीस तुझी खूप वाट पाहिली माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आई वडिलांनी माझं सुद्धा लग्न करून दिलं दोघांच्या मध्ये बराच वेळ खूप गप्पा चालतात त्याच्या हातात अजूनही तिने दिलेलं तांब्याचं कडं हातातच होतं तो बोलतो दररोज हे कडं मला तुझी आठवण करून देतं ती बोलते तुला माझी एवढीच आठवण येते तर तू मला भेटला का नाही तो बोलतो तुझं आता तुझं असं आयुष्य आहे आणि मला माझं आयुष्य आहे म्हणून मला तुला डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून नाही भेटलो जीवनातील असा एक क्षण होता तो की ती मरेपर्यंत विसरू शकत नव्हती तो तिला सुरक्षित घरापर्यंत बाहेरूनच सोडून जातो परत त्या दोघांच्या मध्ये कधीच बोलणं होत नाही कारण त्या दोघांनी एकमेकांचा नंबरच घेतला नव्हता आजही तिला त्याची आठवण येते त्याच्या आठवणीने ये तिचे आजही डोळे भरून येतात मित्रांनो कशी वाटते तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका भेटूया पुढच्या कहाणीमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ